हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही चाललोय आता, कुठे चाललोय शंभू?
शंभू कुठे चाललंय सांग?
आ- आ- आम्ही चाललोय आता लग्नाला.
इकडे बघ कुठे चाललंय सांग.
निलेशचं लग्न आहे, रवी गुरुजींचा मुलगा. तर आम्ही काल सीमंतीला गेलो होतो, तो व्हिडिओ तुम्ही आधी पाहिलाच असेल. तर इथून पुढे आपण लग्नाचा व्हिडिओ कंटिन्यू करूया.
संगीता
चला शंभू, हाय करून द्या, हाय करून द्या, हाय हाय करून दे पटकन, नाही तर गाडी तर निघणार नाही मग.
हाय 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 तिथे हाय करा ना.
हाय कर.
हाय करून दे हाय. हे बघ, हेच लग्न आहे.
फिरलो पान चबाय अरे ऐसा झट.
वरदेव आता अं, मंदिराच्या तिथून निघणार आहे आणि आपण बरोबर आलेलो आहे हॉलकडे. साडेबारा वाजेचं लग्न आहे. मजा मजा येणार आहे उन्हाची, उन्हाळ्यात आहे ना शंभू?
साडेबाराचं लग्न आहे आणि वेळेवर लग्न लागणार असं दिसतंय एकंदर.
हा चला आम्ही लवकर येऊन गेलो. प- आता बारा तेवीसचं आहे काही लग्न आणि आम्ही दहा पंचावन्न सॉरी अकरा पंचावन्नला आम्ही येऊन गेलो.
लागेल आई, आता यायला काय लागणार नाही, दहा मिनिटं.
मध्ये कोणता मांडलंय आणि हे सगळे साखरेची भांडी आहे. साखरेचा गणपती आहे, करंजी, सांजोरी, मोदक, हे सगळं साखरेचे भांडे, पाटा वरवंटा, साखरेचे भांडे पा राहू दे ना. त्यानंतर हे गुळाचे जे करतात. शंभू राजे बघा इथे प्री वेडिंगचं चाललंय आणि हे बघा इथे मस्ती चालली आहे. हे बघा.
जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम वधूवरयो शुभं भवतु. सावधान.
वाजंत्री बहुसावचित्त, व्याही मंडळी शांत चित्त, तदे सावधान.
आता लग्न लागलेलं आहे आणि आता मी आणि तेजू तेजू आम्ही दोघी जणी आता जरा खाली जाऊन बघतो आणि खाने में क्या है, आपला जन्मसिद्ध अधिकार जो आहे ते बघायला आम्ही आता खाली जातो. जेवणाच्या ठिकाणी रांगा लागल्या. आम्ही मामे बाचीने ठरवलं जे स्वीट आहे ते खाऊन घ्यावं. जेव्हा ही सगळी लाईन संपली की मग आम्ही जेवणार आहे. सो अंगूर मलाई आहे, आम्ही एन्जॉय करतो दोघी जणी आता.
लग्न अतिशय छान झालं. मुख्य म्हणजे वेळेत लागलं, पाच दहा मिनिटं इकडे तिकडे. हे पाहिले आमची फॅमिली. अरे गाड्या बघा रे, बंडू इकडे ये ना. ए बंड्या, आई पप्पा पण आलेले. चला बसा पटापट, ऊन खूप आहे. उन्हाची अनुभूती घ्यायची असेल तर जळगावला या एप्रिल मे मध्ये,
कुछ दिन पधारो खानदेश में,
परत कधीही नाव काढणार नाही.
कुछ दिन पधारो खानदेश में, खानदेश में पधारो
चला बसा पटापट.
चला आम्ही बसलोय रे बाबा.
एप्रिल मे ला जरी आले तरी पुष्कळ झाले खानदेशमध्ये.
अगं हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळेजण? संध्याकाळ झालेली आहे, म्हटलं जरा एक चक्कर मारून येऊया जरा. आज लग्नाला गेलो होतो दुपारी दोन वाजता, घरी आलो, इतकं प्रचंड ऊन आहे, तरी म्हटलं अरे वा छान, मे महिन्यात आमच्या ओळखीमध्ये किंवा आपल्याला जायचंय असं कुठेही लग्न नाही नाहीये. आणि म्हटलं चलो आधी स्वयंपाक करते मग बाहेर जाऊन येऊयात. अपा अपा काय बंद केलं? काय बंद केलं आपण? आहे जयाची नीना नको वर्णिती तिनी. बुम सडा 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 ये जोका. आता आम्ही विचार केला ना तुम्हाला बाहेर जाऊया, स्वयंपाक करून घेऊ आणि मग जाते. असं करता करता साडेआठ होऊन गेलेली आहे. शेवटी आता कुठेतरी एक चक्कर मारून येतो आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. जळगावला आनंद मेळा आलेला आहे, अजून काय काय छान छान आलंय, पण आम्ही विचार केला म्हटलं सगळेजण सोबत असते ना की जाऊयात, म्हणून आम्ही आता सध्या तरी ते स्किप करतोय. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय बाय.